नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य सरकारच्या आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेमध्ये विविध शिक्षक पदांच्या एक हजार सातशे एक्क्याण्णव रिक्त जागेवर पदभरती करण्यास राज्य सरकारकडून मंजुरी देण्यात आली आहे. या संदर्भात सरकारकडून निर्गमित करण्यात आलेला सविस्तर पदभरती शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. आदिवासी विकास विभागाकडून निर्गमित करण्यात आलेल्या पदभरती शासन निर्णयानुसार शासकीय आश्रमशाळेमध्ये उच्च माध्यमिक शिक्षक पदांच्या दोनशे एकोणतीस जागा, माध्यमिक शिक्षक पदांच्या चारशे पंचावन्न जागा, पदवीधर प्राथमिक शिक्षक पदांच्या एकशे वीस जागा, तर प्राथमिक शिक्षक इंग्रजी माध्यम पदाच्या एकशे अठ्ठ्याहत्तर जागा, तर प्राथमिक शिक्षक मराठी माध्यम पदांच्या आठशे नऊ अशा एकूण एक हजार सातशे एक्क्याण्णव पदावर पदभरती करण्यास राज्य शासनाच्या आदिवासी विकास विभागाच्या दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयानुसार आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेतील शिक्षकांच्या एक हजार सातशे एक्क्याण्णव पदे बाह्य स्रोताद्वारे भरण्यासाठी ई निविदा प्रक्रिया राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. म्हणजे सदरचे पदे हे बाह्य स्रोताद्वारे भरण्यात येणार आहेत. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.